मित्रांनो, मला एक सांगा आणि प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचंय, कारण तुम्ही मतदार राजा आहात. तुम्ही ठरवणार आहे तुमच्या इथला आमदार, खासदार किंवा राज्याचा मुख्यमंत्री किंवा देशाचा प्रधानमंत्री. इथून पुढे जर भविष्यात बॅलेट पेपरवर जर मतदान घेतलं तर, बॅलेट पेपरवर जर मतदान घेतलं तर सगळा सुपडा साफ होईल. हे निवडून सुद्धा येणार नाहीत. मग केंद्रातले नाही ना राज्यातले नाही. आता वेगळ्या वेगळ्या राज्यात वेगळ्या वेगळ्या यांची सत्ता आहे. मी सगळ्यांबद्दल बोलतोय. होऊन जाऊ द्या, आमच्या लोकशाहीनं आम्हाला नागरिकत्व दिलंय ना या देशाचं, तर ते आम्हाला सक्षमपणे स्वतः मत स्वतःच्या पद्धतीनं देण्याचा हक्क आमच्याकडं EVM machine हिरून आणून घेणार का? कारण आम्ही मत द्यायचं एखाद्या पक्षाला आणि मतदान पडणार दुसऱ्या पक्षाला. काळीमा फसताय ना लोकशाहीला. लोकशाही अशानं टिकणार नाही. हे बघा, ही मशीन जी आहे ती जर कीड लावणारी असेल तर ती डेंजर आहे, लक्षात घ्या. आणि डेंजर गोष्टी ह्या देशाच्या हिताच्या नसतात, डेंजर गोष्टी ह्या लोकशाहीच्या हिताच्या नसतात आणि लोकशाहीच्या हिताच्या नाहीत सुद्धा. आणि आमची लोकशाही तर एवढी खिळखिळी करून टाकली, आम्ही त्याच्याकडे बघायला, बोलायला किंवा चर्चा करायला सुद्धा तयार नाही. होऊन जाऊ द्या ना, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला अडचण काय? जेवढी यंत्रणा तुमची कामाला EVM मशीनवर लागणार आहे, फक्त 2-5% त्याच्या जास्त बॅलेट पेपरवर लागणार आहे. अरे, देशाचा राष्ट्रपती बॅलेट पेपरवर ठरवला जातो, जरा माहिती घ्या. EVM काय, कशामुळे EVM मध्ये किती छेडछाड झाली. आणि आता देशातले सगळे विरोधी पक्ष, भले जरी ते उशिरा जागे झालेले असले तरी सगळ्यांचा EVM ला विरोध आहे. फक्त इंडिया आघाडीचाच विरोध आहे अशातला भाग नाही. इंडिया आघाडीत जे पक्ष सहभागी नाहीयेत त्यांचा सुद्धा EVM ला विरोध आहे. आता फक्त सत्ताधारी का EVM ला एवढं कवटाळून झोपतायत हे अजून कळायला मार्ग नाही. गरज नाही ना EVM ला कवटाळून झोपायची. निवडणूक आयोग असेल किंवा सरकार असेल, इतर देशांनी EVM machine नाकारली आणि तुम्ही घाबरताय, हेही तेवढंच आहे. तुम्ही या देशवासियांना फसवलंय, राज्यातल्या लोकांना फसवलंय, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला, तरुण पोरांना आणि पोरींना. हातात डिग्री आहेत हो त्यांच्या, पण नोकऱ्या नाहीत, कामधंदे नाहीत. लोकांना पण खरं तर लाजा वाटत नाही ह्या शब्दात बोलणं गरजेचं आहे का? अरे, तुम्ही देशोधडीला लागले तरी तुम्ही त्याच्यावर चकार शब्द काढायला तयार नाही. बरं, हे कुठल्या नेत्याबद्दल किंवा पक्षाबद्दल आकस नाही, अजिबात नाही. सगळ्यांनी आता लोकशाही जर मजबूत करायची असेल, परत एकदा संवैधानिक मूल्य जर टिकली पाहिजेत तर बॅलेट पेपर आला पाहिजे. आणि माझा विश्वास आहे, की काही ना काही प्रमाणामध्ये जे वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आणि इतर देशामध्ये सुद्धा EVM machine कशा पद्धतीनं हॅक केली जाते. आता काही जणांना वाटेल हा काय मुद्दाच असू शकत नाही, EVM ला विरोध कशासाठी, आपण तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे. साहेब, अख्ख्या निवडणुका गुंडाळून टाकून आता सांगतात, समजा उदाहरण घ्या, केंद्र सरकार किंवा त्यांच्या पक्षाची लोक 400 पार म्हणतात, म्हणजे 400 खासदार ह्यांनी कसे फिक्स केले असतील? काय असं काम केलंय 10 वर्षामध्ये, एक सांगा बरं. किती लोकांचे हाल आहेत? बर, जे कंटाळून मेलेत ना त्यांना विचारा. जेवढी लोक या देशामध्ये सरकारच्या गलथान कारभाराला, वेगळ्या वेगळ्या मागण्याला कंटाळून जी लोक मेलीत त्या लोकांची जर आकडेवारी जरी काढली ना तरी तुम्हाला या देशामध्ये एक खासदार निवडून एवढे येईल तेवढं मतदान, तेवढी लोकसंख्या ही मेली आहे. सरकार कुणाचं बी असू द्या, मी सरकारबद्दल माझा आकस नाही, माझा EVM बद्दल आक्षेप आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण लोकांच्या हिताचं जर त्यांना तिथून कंटेंट मिळत नसेल, काय चाटायचंय का? तुम्ही कुणीही असू द्या, तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी असू द्या किंवा तुमच्या घरातला, जातीतला, गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला, राज्यातला असू द्या, तुम्हाला एकदा निवडून गेल्यावर हुंगून सुद्धा विचारत नाही, डुंकून पाहत नाही, तुमचं थोबाड सुद्धा तो बघत नाही आणि तुम्हाला सुद्धा त्याचं दिसत नाही. बघा बरं, तुमच्या भागातले लोकप्रतिनिधी तुम्हाला दिसतात का? वाईट अवस्था आहे. कारण त्यांना माहिती आहे तुम्हाला पैसे दिलेत, पैसे तुम्ही घेऊन मतदान केलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची पात्रता, तुम्ही गप्पा कुठं हाणता 4.5 वर्ष तुमच्या माझ्यामध्ये. मी लय पोपटासारखं रोज बोलत असेल आणि मी जर पैसे घेऊन मॅनेज होणार असेल तर माझ्यासारखा लोकशाहीचा लुटारू माणूस कुणी नसेल. मग हे होऊ द्यायचंय का? तर प्रत्येकाने बदललं पाहिजे. मी बदललोय ना, मग तुम्ही पण बदला, असं प्रत्येकाला करावं लागेल. आता प्रॉब्लेम काय झालाय, प्रत्येक जण जातीत विभागलाय, प्रत्येक जण धर्मात विभागलाय, विचारांमध्ये विभागलाय, विचारांमध्ये विभागलाय, पक्षांमध्ये विभागलाय. प्रत्येक पक्षाच्या नेत्याची आयडिओलॉजी वेगळी वेगळी. जे जे सुरुवातीला पडले ते ते EVM चे विरोधी होते, नंतर साले हळूहळू हळू सेटलमेंट करतात. अरे एकदा सांगा ना, कडवा विरोध आहे, EVM आम्हाला नकोय, तिकडे घाला तिकडे चुलीत त्या EVM ला, आम्हाला नाही पाहिजे EVM. हिंमत कुणाच्यातही बोलायची, ही परिस्थिती झाली. या देशातल्या नागरिकांनी, राज्यातल्या नागरिकांनी, तालुका तालुका, जिल्हा जिल्हा आमची बंदी आहे, EVM आम्हाला हा नकोय, एवढी जरी मागणी करायला लागले ना तरी EVM हटेल. फक्त बोलणाऱ्यांची संख्या कमी, हाच प्रॉब्लेम आहे. बरं, बॅलेट पेपरवर पहिले तरी सुशिक्षित लोक नव्हते म्हणून समजा तुम्हाला बॅलेट पेपरवर तुम्ही चालवायचे, EVM आणली, EVM काही लोकांना कळली न कळली, पण त्याच्यात जर घोटाळे होत असतील तर मग अशी घाणेरडी गोष्ट मानगुटीवर बसवायचं काय कारण आहे? एक पंचवार्षिक होऊन जाऊ द्या बॅलेट पेपरवर, भले तुम्ही सत्तेत या, काय अडचण आहे? तसंही तुम्हाला जगत जेते नेते मानतातच ना, तुम्ही राज्या राज्यांमध्ये फोपावलेले आहेतच ना. मग तुम्ही जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर बिघडलं कुठं? काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? बरं, काहीच प्रॉब्लेम नाही. कुणाच्याच पोटात पोटसूळ उठायचं पण काही गरज नाही. सत्ताधाऱ्यांना खुर्च्या सोडायच्या नाहीत. अब के बार 40 पार, सब बेकार, ना नौकरी ना घर ना डिग्री का कोई मान, अब की बार सब बेकार, अशी परिस्थिती आहे साहेब. हे मी नाही माझ्या मनचं सांगत. लोक महागाईनं परेशान आहेत, आहेत का नाही? लोक बेरोजगारीनं परेशान आहेत, आहेत का नाही? सर्वसामान्य माणसाचं नोटबंदीपासून आजपर्यंत कंबरड मोडलं का नाही? छोटे मोठे उद्योग उद्ध्वस्त झाले का नाही? नुसतं देशभक्तीचं गाजर दाखवायचं आणि इकडे जाती जातीत विष कालवायचं, केलं का नाही? हे सगळी हिंमत कशावर होते? बरं, सगळे वाचाळवीर आणि हुकुमशाही पक्षांचे तिकीट घेतले की दगड देऊ द्या, नाहीतर म्हणजे ना माणूस देऊ द्या ना बाई देऊ द्या, कुठलाही उमेदवार देऊ द्या. मी जसं आता म्हटलं, दगड जरी तिथं उभा केला तरी ते निवडून देतील लोक. ही अवस्था आहे. नटलेली लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने जी तुमच्या माझ्या हिताची आहे, ती जर मनुस्मृतीमुळं दुःखाची होत असेल त्या EVM मुळे, EVM machine ही आधुनिक मनुस्मृती हे डोक्यात फिट करून ठेवा. ते तुमच्या हक्क अधिकाराला पासून तुम्हाला वंचित 100% ठेवणार आहे का? हुकुमशाही लोक सत्तेवर आल्यावर लोकशाहीचा ज्या पद्धतीनं दिवाळखोरी म्हणा किंवा अजून काय त्याला शब्द वापरायचे, मला जो वापरायचा तो मी माझी हिंमत पण होत नाही, कारण वाईट बोलणं किंवा या लोकशाहीची जी थट्टा लावली ते करणं हे मनात सुद्धा येत नाही. पण या सगळ्या ह्याच्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या आणि लोकांना सुटकेचा निश्वास टाकू द्या. तुम्हाला काय वाटतं? आणि जर तुम्हाला वाटत असेल, विनंती एवढे जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळे जागृत होतील आणि EVM हटाव मोहीम आपण यशस्वी करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं, थांबा, जे जे EVM हटाव मोहिमेमध्ये बॅन EVM करण्यामध्ये किंवा EVM हद्दपार, EVM machine मतदान करायची हद्दपार करण्यामध्ये जे जे काम करतात त्या सगळ्यांचे धन्यवाद आणि त्यांना सेल्यूटच. ताकदीनं सतत त्यांचं काम सुरू आहे, अजून ताकदीनं वाढवलं पाहिजे. धन्यवाद.